मी प्रतिभा आपल्या महासरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना आहे म्हणजेच पोकरा योजना आहे, ज्याचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे, त्यासंबंधीचा अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात. तर आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा योजना आहे त्यासंबंधीचे हे जे वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत वेगवेगळे व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. तर वेगवेगळ्या गावांचा देखील अधिक गावांचा आणखी यामध्ये या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. पाच हजार नऊशे एकोणसाठ गावं या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेली आहेत, जी की नव्यानं या ठिकाणी करण्यात आलेली आहेत. तर त्यासंबंधित आपण व्हिडिओ बनवलेला आहे. नवीन गावं कोणकोणती आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती जाऊन शोधायचं आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये देखील मी लिंक देणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा जी आर जो आहे, जी आर आल्यापासून या ठिकाणी सहा महिने झालेले आहेत, तरी अद्याप या योजना या योजनेची जी नोंदणी आहे ती सुरू झालेली आहे का, फॉर्म कधी सुरू होणार, या योजनेअंतर्गत कोणकोणत्या योजना असणार, या संबंधीचे वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओच्या कमेंटच्या माध्यमातून आपल्याला विचारलेले होते. तर त्यांचं उत्तर या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पोकरा योजना जाहीर झालेली आहे, त्याला सहा महिने उलटलेले आहेत, तरी शेतकऱ्यांना अद्याप ठिबक सिंचन, तुषार सिंचन, सेंद्रिय खते आणि ज्या इतर सुविधा आहेत, इतर वेगवेगळ्या योजना आहेत त्या अद्याप मिळालेल्या नाहीत. जून महिन्यात प्रकल्प सुरू केला जाणार असल्याचं कृषी विभागाच्या सूत्रांनी सांगितलेलं होतं, पण खरीप हंगाम तोंडावर असताना योजनेचा प्रत्यक्ष लाभ उशिरा मिळाल्यास त्याचा उपयोग खरीपाऐवजी रब्बी हंगामातच होणार आहे. त्यामुळे योजनेच्या उद्देशाला हरताळ फासला जात आहे. तर मित्रांनो, या योजनेचे जे फॉर्म आहेत ते कधी सुरू होणार आहेत आणि या योजनेअंतर्गत कोणकोणत्या योजनांचा लाभ मिळणार आहे, त्याची जी नवीन प्रणाली असणार आहे ती काय असणार आहे, तर या संबंधित तुम्हा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपण डी बी टी महापोकराच्या वेबसाईटवर आलेलो आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की शेतकरीमध्ये तुम्हाला नवीन नोंदणी या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी नवीन नोंदणी अद्याप सुरू झालेली नाही. तर ह्या योजनेचा जी आर येऊन कित्येक महिने झालेले आहेत, तरी अद्याप या संबंधीचं जे पुढचं अपडेट आहे ते अद्याप दिलं गेलेलं नाही. ही अतिशय खर्चिक योजना आहे. गेल्या पहिल्या टप्प्यामध्ये चार हजार कोटींची योजना होती आणि या पुढच्या टप्प्यामध्ये या योजनेचं बजेट या ठिकाणी वाढवलं जाणार होतं. बहुतेक सरकारकडे या योजनेसाठी बजेट उपलब्ध नसल्यामुळे ही योजना अद्याप सुरू केली गेलेली नसावी अशी माझी तरी एक माझा तरी अंदाज आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला आणखी वाट पाहावी लागणार आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागणार आहे, कारण की या योजनेसंबंधीचं जे पुढचं अपडेट आहे जे की नोंदणी कधी सुरू होणार आहे, नोंदणी झाल्या झाल्या आपण यावरती एक व्हिडिओ टाकणार आहोत. त्याचप्रमाणे पोकरा योजनेअंतर्गत ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या देखील आपल्या याच वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर कोणकोणत्या योजना या पोखरा अंतर्गत येतात त्या देखील या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत आणि त्यांची अतिशय सविस्तर अशी माहिती या ठिकाणी दिली गेलेली आहे. तर ज्यावेळेस याचे जे फॉर्म आहेत ते सुरू होतील त्यावेळेस आपण तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट करण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक देखील करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.